सत्तावीस गावातील भोपर, संदप, नांदिवली आणि सागाव या भागात पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे. सत्तावीस गावातील भोपर परिसरात तर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एकच पाण्याची जलवाहिनी असून त्याला अनेक ठिकाणी जोडण्या केल्या आहेत. भोपर गावात पाण्यासाठी रोज महिलांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतं.
आम्ही म्हणजे नियमितप्रमाणे घरपट्टी, पाणीपट्टी सर्व काही म्हणजे भरतो आणि आमचं सर्व काही व्यवस्थित असतं, पण आमच्या नळाला पाणीच येत नाही.
आता चार ना पाच अंडे तर आमचा दिवस कसं जाणार हो? चार ना पाच माणसं असल्यावर, आणि ते पण दोन वाजल्यापासून लाईनला लावावं लागतो, तर पाच वाजता पाणी भेटतो. तो पण आम्ही काय करणार? आमच्या नळाला पाणी नाही, काय नाही, मग आम्ही कसे दिवस काढायचे?
याबाबत महापालिकेकडे अनेकदा पत्रव्यवहार करूनही सत्तावीस गावातल्या लोकांना पाणी मिळत नाही अशी तक्रार आहे. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, महापालिकेचे अधिकारी अनधिकृत बांधकामांना पाणी देतात, पण गावातल्या लोकांना प्यायला पाणी देत नाहीत असा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केलाय.
आमचं म्हणणं एकच असं आहे की तुम्ही जी अनधिकृत बांधकामं आहेत त्यांचा पहिला प्रथम पाणी पुरवठा बंद करा. तर आमच्या गावाचे हाल तुम्ही बघितले असाल तर आज आमच्या गावात एवढे महिलांचे एवढे हाल चालू आहेत की आज महिला दोन दोन किलोमीटरवरून पाणी भरून आणतायत. आज आम्ही सुजलाम सुफलाम होतो ग्रामपंचायतमध्ये. जेव्हापासून आमची गावं महापालिकेने घेतली आहेत तेव्हापासून आमचं या गावाचं वाटोळं होत चालले.
सत्तावीस गावांच्या पाणी पुरवठ्यासाठी तेहतीस कोटींचं टेंडर काढलंय, पण कोणीच टेंडर भरत नाही असं स्थायी समिती अध्यक्ष रमेश म्हात्रे यांनी म्हटलंय. अनधिकृत बांधकामांना कोणी पाणी देत असेल तर त्यांच्यावर कारवाई करू असंही ते म्हणाले.
ती सत्तावीस गावांवरती असलेली टांगती तलवार म्हणजे गावं राहणार का जाणार, आणि जर का गावं बाहेर गेली तर त्याचं पेमेंट कोण करणार, या धास्तीपोटी ठेकेदार काही इकडे येत नाहीत. परंतु त्या ठिकाणी अति-, अतिरिक्त आयुक्त घरत साहेब आणि सुरा पवार हे अनधिकृत इमारतींना जर पाणी देत असतील तर त्याची पाहणी करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल.
येत्या पंधरा तारखेला भोपरमधील महिला पाण्यासाठी आंदोलन करणार आहेत. आता महापालिकांमध्ये पारदर्शक कारभार करू पाहणारा भाजप या प्रकरणात लक्ष घालून दोषींवर कारवाई करत सत्तावीस गावांना पाणी देणार का हे पाहावं लागेल. Pradeep Bhanage, I B N Lokmat, Dombivli.